पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण योजनेच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वागत आहे. आपण समोर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 21 August 2024 वरील विषयास अनुसरून कळविण्यात येते की शासन निर्णय 7/10/2017नुसार राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेशित कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 8 लक्ष किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलामुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 100% लाभ देण्यात येतो. तसेच संदर्भातील शासन निर्णय क्रमांक 8/7/2024 अन्वये व्यावसायिक अभ्यासक्रमात शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे व्यवसाय व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लक्ष किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेश असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून वर्ष 2024-25 पासून शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्काच्या 100% लाभ देण्यात येणार आहे. याबाबत या कार्यालयाकडून संदर्भ क्रमांक 19/7/2024च्या परिपत्रकाद्वारे उच्च व शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण ह्या योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता महाविद्यालयांना अगोदरच सविस्तरपणे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच या कार्यालयाचे संदर्भाधीन परिपत्रक क्रमांक दिनांक 19 जुलै 2024 अन्वये सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या तसेच विहित मार्गाने बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या ज्या विद्यार्थिनींना 100% शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती अनुज्ञेय आहे त्यांच्याकडून प्रवेशाच्या वेळी कोणतेही शिक्षण शुल्क न आकारता त्यांना प्रवेश देण्यात येणार आहे. तसेच शिक्षण शुल्काची अनुज्ञेय रक्कम संस्थेच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. प्रवेशावेळी संस्थांनी विद्यार्थ्याकडून शिक्षण शुल्काचा भरणा करून घेतला असल्यास सदर रक्कम संस्थेने विद्यार्थ्यांना परत करण्याबाबत निर्देश दिलेले आहे. परीक्षा शुल्काची रक्कम योजनेअंतर्गत अर्ज भरलेल्या पात्र विद्यार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यानुसार या कार्यालयाचे परिपत्रक क्रमांक 5 दिनांक 23 जुलै 2024 अन्वये दिनांक 24 जुलै 2024 रोजी या कार्यालयामार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन मीटिंगमध्ये माननीय सहसंचालकांनी सविस्तरपणे निर्देश दिलेले आहेत. सदर योजनेच्या सर्व पात्र विद्यार्थिनींना लाभ मिळण्याकरिता माननीय मंत्री उच्च तंत्र शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांनी 25 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता राज्यातील सर्व विद्यार्थिनींना शिक्षण संस्था, महाविद्यालय तसेच कृषी अकृषी विद्यापीठे यांच्या समवेत वेबिनारद्वारे ऑनलाईन पद्धतीने संवाद साधून सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणी व कार्यपद्धतीबाबत विद्यार्थी, पालक, संस्था चालक यांच्या प्रश्नाचे निराकरण तपशीलवार केले आहे. ह्या वेबिनारमध्ये देखील शासन निर्देशाप्रमाणे प्रवेश घेतेवेळी विद्यार्थिनीकडून शिक्षण शुल्क आकारण्यात येऊ नये याबाबत स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तसेच या योजनासंबंधी विद्यार्थिनींना, पालक, संस्था यांना येणाऱ्या अडचणीचे निराकरण होण्याकरिता प्रश्नोत्तर उत्तरे उच्च शिक्षण संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे शासन व संचालनालयाद्वारे सहसंचालक कार्यालयाकडून परिपत्रकाद्वारे ऑनलाईन शिक्षण संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे शासन व संचालनालयाद्वारे सहसंचालक कार्यालयाकडून परिपत्रकाद्वारे ऑनलाईन मीटिंगद्वारे व्हॉट्सअप ग्रुप्सवर सूचनाद्वारे मुलींना मोफत शिक्षण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात स्पष्ट निर्देश दिलेले असताना काही संस्था, महाविद्यालय पात्र लाभार्थी विद्यार्थिनीकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्क घेत असल्याबाबतच्या तक्रारी शासन व संचालनालय स्तरावर प्राप्त होत आहे. सदरची बाब ही अत्यंत गंभीर असून शासन निर्देशांचे उल्लंघन करणारी आहेत. शासन निर्देशांचे अनुपालन न करणाऱ्या संस्था, महाविद्यालयाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची वेळ येऊ नये याबाबत सर्व संस्था, महाविद्यालय यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परिपत्रक पाहूया. मुलींच्या शिक्षणाबाबत अंमलबजावणीबाबत 16 ऑगस्ट 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.